नाही नाही, माझं म्हणण्याचा उद्देश काय माहितीये का?
पब्लिकला किती मूर्ख बनवत आहे? फोटो काढ माझ्या.
एक मिनिट शांत बसा. प्रामाणिक अधिकारी कुठलाही काम
अहो
अहो, माझी वय 70 वर्षे, 10 वेळ तुमच्याकडे आलो.
तुमच्याकडे आल्यानंतर
अहो ते आम्ही जर TS पाठवले ते यायला पाहिजे ना.
मग का जमत नाही? त्या अधिकाऱ्याला सांगा, लाव फोन त्याला. कुठला आता तोंडात तर शिवील मला. लाव त्या अधिकाऱ्याला फोन.
तर
तो तुला टक्केवारी पाहिजे का?
आहे का त्याचा फोन?
एकाच कामासाठी आम्ही किती वेळा आलेलो आहे त्याच कामासाठी.
किती पत्रबाजी करायची?
अहो आहे ना, आता मीच प्रयत्न करतोय, मीच प्रयत्न
किती वेळा आलोय, किती फॉलोअप घ्यायचा एकाच कामासाठी?
काय प्रयत्न करताय तुम्ही?
करतोय. मग
नाही नाही, शेवटी काय माहिती माणूस
25 वेळा.
माझ्या नंतर लोकांचे कामं होतात आणि माझे कामं होत नाही.
थांबा, 7 दिवस ऐका, होईल ना, का नाही होणार? तुम्ही असं नका करू, होईल होईल. आपण आणतो, आपणच आणतो, आपणच आणतोय,
इथून आल्यावर काय करणार तो? इथून आले काय करणार तुम्ही? काय करणार दादा? तुमचं काम नाही झालं तर तुम्ही काय करणार? मला उत्तर द्या.
लहान लहान पोरं आहेत, लहान लहान पोरं आहेत, मागं गटार आहे, कचरा आहे, त्याच्यामध्ये डास येतात.
तुम्ही दुसरी पार्टी, यांचे काय संबंध? हे सरकार, मी गैर सरकारी. आणि ती इमारत पडल्यावर काय करणार तुम्ही? भरून देणार आहेत?
आणतो आणतो, तुम्ही नका हे करू, आणतोय, मीच आणतो, स्वतः जातो बस.
नाही, प्रश्न तो नाही हो.
अरे सतीश, तू स्वतः जा, काही कर, त्यांच्याकडनं TS घेऊन ये. बघ इथं कपडे काढता येते.
नाही सर,
किती पैसे पाहिजे सांग त्याला अधिकारीला.
कारवाई करा ना सर, आमची डायरेक्ट.
हे काय चड्डी बनियान सगळं घे आणि घड्याळ पण घे.
हा, त्या MGP ला पत्र दे
पैसे पाहिजे तुला? कुठल्या अधिकाऱ्याला पैसे?
जा सतीश,
तो कुठला अधिकारी बोलव माझ्यासमोर. तुमच्या चीफ ऑफिसर बोला.
इथे नाही हो.
जातो चीफ ऑफिसरकडे. चल, मी असंच जातो त्या चीफ ऑफिसर. केलंच नाही. नाही, हे लोक समजणार नाही.
हॅलो, अहो माझा काय संबंध आहे? MGP कडनं TS यायला पाहिजे ना.
तुमच्या आधिपत्याखाली साहेब आहे ना.
सतीश,
माझा काय संबंध, माझा काय संबंध बोलून तुम्ही आपली बाजू मांडू नका.
लोकांना मूर्ख समजताय.
तुम्ही आहे ना तुमची जबाबदारी.
मी सांगितलं ना तुम्हाला,
आम्ही एवढे मूर्ख नाहीये. गु खात नाही, अन्न खातोय.
3 महिन्यापासून मी तुमच्या मागे लागलोय.
हा मग आणतोय ना, आम्ही आणतोय ना TS, सांगितलं ना त्याला सतीशला, स्वतः जा,
लोकांची कामं होत आहेत.
वरचा अधिकारी देत नाही ना, सबळ कारण लिहा, सबळ
पण स्वतः जाणार आहे.
त्याला फोन लावा.
कारण लिहा, पत्र द्या.
कपडे काढले, पैसे देतो तुला. किती पैसे पाहिजे? हे कपडे घेऊन जा, माझे पैसे घड्याळ घेऊन जा. तुला बाहेर खायला पाहिजे ना, टकेवारी पाहिजे ना.
त्यांच्या ऑफिसला जाऊन आम्ही पैसे फेकू.
पत्र देतो आम्ही त्यांना, 7 दिवसात आम्हाला TS इतक्या दिवसापासून पेंडिंग आहे, ते त्वरित द्यावं, बस पत्र देऊन टाक.
तुला किती टकेवारी पाहिजे?
नाही, त्यांना पैशाची गरज असेल तर पैसे फेकू त्यांच्या ऑफिसला आम्ही, आमचं असं काय नाही.
काय सांगायचं काय का?
तो विषय नाही,
आता आणतो, उद्या आणतो, परवा आणतो.
जनतेची कामं नाही होत तर मग करणार काय?
त्यांनी द्यायचे TS, त्यांनीच तयार करून द्यायचे TS, ते इतके त्याचं बाकी हे का द्यायला नको त्यांनी,
बाकीची मागची प्रारंभिक कामं झाली.
ते देतात ना. हा, पण का देते हे त्यांना जर विचारलं समजा तुम्ही, तर ते सांगतील ना प्रॉपर.
5 वर्षापासून हा एक काम.
उलट आपण पत्र दे त्यांना,
अहो साहेब, आता तुम्ही मला ना एकदम पोरासारखं बोलताय. तुम्ही जावा,
हे मूर्ख बनवतात आपल्याला.
आपण त्यांना पत्र देऊ,
आमचा अर्ज तुमच्याकडे आला.
आम्ही पत्र त्यांना पत्र देऊ.
काय संबंध?
हा,
नाही नाही, आमचा अर्ज तुमच्याकडे आला. नागरिकांनी प्रश्न केलाय ना, नागरिकांच्या प्रश्नाला सोडवण्यासाठी प्रशासन आहे ना.
देऊ ना, आम्ही आणतोय ना.
नाही नाही, पहिले माझं ऐकून घ्या, नंतर तुमचं मी ऐकून घेतो. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन आहे ना.
येस,
प्रशासन करप्शन करतोय त्याच्यासाठी तर विलंब होतोय.
कोण करतोय करप्शन इथं? त्यांच्याकडनं TS आपण सबमिट केले, त्यांच्याकडनं TS आणि ऐका ना, आता आहे ना, आता
ऐका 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 ऐका, हा सगळा
सर, 5-5 वर्ष काम नाही करणे हा पण हा करप्शनचाच एक भाग आहे. म्हणजे ह्या
विलंब होणे.
त्याला आहे ना TS,
कामासाठी आम्ही स्वतः 25 वेळा तुमच्याकडे फॉलोअप करतोय.
पण आता मी सांगितलंय ना, त्या एक माणूस पण जोडलाय त्याला.
एक गटर बनवण्यासाठी आम्हाला किती वर्ष फॉलोअप घ्यावं लागेल, किती वेळा यावं लागेल?
एक काम कर तू, एक काम कर, तूच उद्या एक काम कर, उद्या तू जा, उद्या घेऊन ये स्वतः.
नाही नाही, तुमचे जर खालचे जर अधिकारी ऐकत नाही, तुम्ही त्यांना नोटीस द्या ना
हा.
करा ना, शिस्तभंगाची कारवाई करा ना.
त्यांची. त्यांच्यावर तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली का? करा त्यांच्यावर कारवाई तुम्ही शिस्तभंगाची.
अहो यांनी त्यांच्याकडनं यायचं आहे TS.
हा,
नाही तर काय होईल माहिती का साहेब, स्पष्ट प्रांजळपणे सांगतो, आम्हाला कोणाला दुखवायची इच्छा नाही.
बरं जाऊ दे, आता आहे ना, आता सगळं सोडा, आता सगळं हे करा, उद्याच्या उद्या आहे ना, आता अविनाश आहे ना.
आज सर या माणसाचा सर पूर्ण त्यांचं जे आहे ना ते पूर्ण हे केलेलं आहे. हे बघा.
समजा TS आणला, TS आणला, चला तुम्ही तुमची,
हा जाहिरात लगेच जाहिरात काढून टाकू TS आणले की पेपर.
मग आसिफ कोण लागला मधी?
हा ते नाही हो, TS आणण्या ते तो गेला होता ना तिकडे,
आसिफ कोण लागला? अहो तो शासनाचा कर्मचारी आहे का तो?
तो TS ला गेला होता म्हणून, दुसरं काही नाही.
आता आसिफचा आणि नगरपालिकेचा काय कन्सेप्ट आहे? तो कॉन्ट्रॅक्टर आहे.
पण जाऊ द्या तो, अहो कॉन्ट्रॅक्टर आहे ना, जातात
कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे का TS आणायचा?
करूया त्याला विषय सांग.
तिकडे.
मग तुम्ही टेंडर काढाल, तो पास होईल, अजून 5 महिने जातील.
थांब आता, आता आता क्लोज करा. हा उद्या जाईल, उद्याच्या उद्या हा TS आहे.
विषय आपण करून टाकू. काय ते स्टेटस घेऊया बरोबर.
हा नंतर परत तुमच्याकडे पैसे भरून आता परत पैसे बघा तुम्ही, परत थोडे पैसे राहिले भरायचे बाकी, मग परत तुम्ही एक पत्र दिलं होतं, त्या पत्रानुसार ते पण भरून झाले. हा राठोड यांच्या घरापासून गटर बांधणे. हां एक मिनटं, तुझ्याकडे आहे ती फाईलचं फाईल?
पोच नसेल गेला.
हां
पण पाठवतो बरं तुम्हाला.
तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप आहे का या नंबरला आहे ना?
काय?
मी वाणी बोलतोय, सिटी इंजिनियर. उद्या उद्या आम्हाला आहे ना, उद्या आहेत का? गायकवाड नाही, सतीशने पाठवलेलं आहे. हां सतीश किंवा गायकवाड, बघ काय राहिलंय ते तुमच्याकडनं TS द्यायचं राहिलेलं आहे. फॉलोअप सतीशच घेतोय ना?
हा साहेब, 2च मिनिटं हा साहेब.
हां हां नाही पाय तुमच्याकडनंच राहिलंय ना, त्याच्यात पैसे भरायचे होते बघा उरलेले वाढीव अमाऊंटचे. हां वाढीव अमाऊंटचे पैसे राहिलेले ते पण भरून झाले. हां उद्या द्या, पण उद्या मी अविनाशला पाठवतो सकाळी. उद्या आहेत ना तुम्ही?
हा साहेब, दोनच मिनिटं फक्त.
हां उद्या पाठवतो, उद्या द्या आम्हाला. सतीश नाही आहे, अविनाश येणार आहे उद्या.
हा बोला ना. हॅलो.
उद्या.